शाळेत खोड्या करतो, सतत मोबाईल मागतो म्हणून जन्मदात्या पित्यानेच पोटच्या मुलाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना सोलापूर शहरातून समोर आली आहे. विजय बट्ट असे क्रूर पित्याचे नाव असून कीर्ती बट्ट असे मृत मुलाचे नाव आहे. 15 दिवसानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या भयंकर घटनेने सोलापूर शहर हादरून गेले आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे परिसरातील ही घटना आहे. या भागात राहणारे विजय बट्ट यांनी आपल्या पोटच्या मुलाची संक्रांतीच्या दिवशीच कोल्ड्रिंकमध्ये विषारी पावडर टाकून हत्या केली. शाळेतील सततच्या तक्रारी, खोडकरपणा, अभ्यास न करणे, सतत मोबाईल पाहणे या कारणावरून वडिलांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. विजय बट्ट यांनी संक्रांतीच्या दिवशी मुलगा कीर्ती बट्ट याला निर्मनुष्य ठिकाणी नेले व कोल्ड्रिंकमध्ये सोडियम नायट्रेटची पावडर मिसळून त्याला प्यायला दिले. 15 दिवसांपूर्वी ही घटना घडली होती, मात्र अद्याप मुलाच्या मृत्यूचे कारण समोर आले नव्हते. अखेर 15 दिवसांनी आरोपीने मुलाची हत्या केल्याची कबुली दिली. स्वतःच्या मुलाच्या वडिलांनीच कबुली दिल्यानंतर मुलाच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मन सुन्न करणाऱ्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.